नमस्कार मित्रांनो मित्रांनो सुरुवातीला ही वेलेली शेळी पहा. सोबत पाट आहे एक, दोन दात, उंची छत्तीस आणि सोबतची पाट आहे दीड महिन्याच्या आसपासची पाट आहे. ही पाहू शकताय समोर, ही पाट आहे सोबत. प्युअर Beetalमध्ये आहेत सर्व. आणि यानंतर दोन बोकड आणि दोन पाटी ते पुढे दाखवले जातील. तर ही पाट हिची आई सुरुवातीची, दोन दात, उंची छत्तीस आणि हा बोकड, हा शिरा बोकड पाच महिन्याचा आहे. पाहू शकता आपण क्वालिटी, टॉप क्वालिटीमध्ये आहेत सर्व. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. हा एक बोकड आणि यानंतर हा समोरचा हा एक बोकड, हा काळा बोकड साडेतीन महिन्याचा, आधीचा बोकड शिरा पाच महिन्याचा, हे दोन बोकड. आणि यानंतर एक काळी पांढरी पाट आहे, हे आपण पाहू शकता समोर, ही पाच महिन्याची आहे. गाव पिंपळगाव लिंगी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. आणि अजून एक पाट आहे, हे आपण समोर पाहू शकता. ही पाट गाभण आहे साडेचार महिन्याची, दोन दातावर, उंची पस्तीस प्लस. तर सर्व विक्रीसाठी आहेत, प्युअर Beetal टॉप क्वालिटीमध्ये आहेत सर्व. तर कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर संपर्क करा, पंच्याण्णव एकोणतीस पासष्ट पन्नास तेवीस या नंबरवर. धन्यवाद.